ताडामाडासारखं नुसतंच उंच होऊ नये, वडासारखं थोडं रुंदही व्हावं, थकलेल्या भागलेल्या वाटसरूंना आपल्या सावलीत सामावून घ्यावं, असंच व्यक्तिमत्व आहे संजय मानाजी कदम यांचं. हजारो मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, शैक्षणिक मदत करणे या सामाजिक कार्यातून त्यांनी आपली वेगळीच अशी ओळख निर्माण केली आहे आणि त्यामुळेच जनमानसात त्यांचे एक वेगळे असे स्थान आहे. संजय मानाजी कदम यांनी अतिशय संघर्षमय परिस्थितीतून समाजसेवा आणि राजकारण यांचा अनोखा समतोल साधत उल्लेखनीय असे कार्य केले आहे. साध्या कुटुंबातून सुरू झालेला प्रवास ते अंधेरी पश्चिमच्या प्रभावी शिवसेना संघटकापर्यंत पोहोचला. त्यांनी शैक्षणिक व आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि कोविड काळातील सेवा यांसारख्या अनेक क्षेत्रात अमूल्य असे योगदान दिले आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार त्यांनी कार्य करत पक्ष संघटनेला बळ दिले. रायगड जिल्ह्यातील गाव तेथे भगवा ध्वज यांसारख्या अभियानाद्वारे त्यांनी शिवसेनेचा विस्तार केला. संघर्ष, निष्ठा आणि सेवा यांचे प्रतीक असलेला त्यांचा जीवन प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी असाच आहे. संघर्षमय जीवन प्रवासाने समाजासाठी दीपस्तंभ ठरलेल्या संघर्ष योद्धा श्री संजय मानाजी कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले सेवाभावी कार्य आणि निष्ठा नेहमीच प्रेरणादायी राहो.
की तुम्ही मला ही अपॉर्च्युनिटी दिली की मी त्यांच्याबद्दल काहीतरी बोलू. संजय मानाजी कदम, त्यांचं व्यक्तिमत्व, त्याच्याबद्दल बोलणं म्हणजे एक्सप्लेन करायला माझ्याकडे शब्द नाही की अशी व्यक्ती आहे की कोणत्या वेळेत कुणाला कशी साथ द्यायची हे आम्हाला त्यांच्याकडनं शिकता येतं. मी राहणार अंधेरी, उर्मिला वाल्मिकी. गेल्या दोन वर्षाआधी मी माझे मिस्टर गमावलेले आहेत. तर मला पर्सनली त्यांनी ॲज अ ब्रदर असं म्हणू शकते का मोठ्या भावासारखा धीर दिलेला आहे. माझ्या घरी आली इतकी मोठी व्यक्ती, मला त्यांनी खूप असं वाटूनच दिलं नाही की कोणी दुसरी व्यक्ती, एक फॅमिली सारखं. माझ्या मुलाची शाळेच्या फीजबद्दलचे प्रश्न होते, माझे काही हेल्थ इश्यू होते, तर खूप मदत केली त्यांनी मला. माझ्या मुलाच्या शिक्षणाचा खर्चही तेच उचलतायत गेले दोन वर्षापासून. आणि माझं एक वस्तीधर संघ आहे महिलांचं, बचत गट आम्ही चालवतो. तर संजय सरांच्या वतीने आम्ही शंभर महिलांना रोजगार दिलेला आहे. मला खूपच आनंद होतो हे सांगताना की मी अशी व्यक्ती आहे की ज्या महिलांना आम्ही ट्रेनिंग दिलं त्यांचा सगळा कॉस्ट साहेबांनीच दिलेला होता. आम्ही एक प्रोफेशनल ट्रेनर लावला होता आणि त्या महिला आज खूप चांगल्या प्रकारे अर्न करतात, घरात बसून त्यांना रोजगार मिळालेला आहे. आणि संजय सरांना माझ्या परिवाराकडून आणि माझ्या महिला बचत गट संघातून खूप मनापासून शुभेच्छा आहेत.
अ, देव त्यांना, ईश्वर त्यांनी हीच प्रार्थना आहे की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या जे काही मनातल्या इच्छा असतील, जे काही मनोकामना असतील, मी देवाला सांगेल त्या पूर्ण कर. आणि अशी व्यक्तिमत्व आम्हाला जे लाभलेलं आहे, अ, असं सांगता येतं की कुठल्या शब्दाला ते नाहीच म्हणत नाहीत. They have to do, yes Urmila आपण करूया, त्यांचा हा शब्द असतो. मला खूप बरं वाटतं त्यांचं ऐकून. आणि मी एवढंच म्हणेन की I am very thankful God की he give me a bigger support. आणि माझ्या फॅमिलीमध्ये माझा मुलगा त्यांना गॉडफादर बोलतो. Thank you.